राजधानी दिल्लीमध्ये तापमानाचा पारा जसा वर चढतोय तसा राजधानी दिल्लीमध्ये आता पाण्यावरून सुद्धा राजकारण तापतंय. एकीकडे दिल्लीतील लोक वाढत्या तापमानामुळे हैराण झालेत, तर दुसरीकडे पाण्यासाठी दिल्लीकरांना तरसावं लागतंय. दिल्लीच्या या जलसंकटामुळे राजधानीमध्ये सत्ताधारी आम आदमी पक्षाच्या विरोधात भाजप आणि काँग्रेस आंदोलन करताना पाहायला मिळतंय.
राजधानी दिल्लीमधील ही दृश्य आहेत. देशाच्या राजधानीमध्ये पाण्यासाठी लोकांना वणवण फिरावं लागत आहे. राजधानी दिल्लीतील हा चाणक्यपुरी भाग आहे आणि सकाळी सात वाजल्यापासून पाण्यासाठी अशा पद्धतीने या ठिकाणी टँकर येण्याची वाट बघत हे ड्रम ठेवण्यात आलेले आहेत. मोठ्या प्रमाणात राजधानी दिल्लीतील या भागामध्ये पाणी टंचाई पाहायला मिळत आहे. इथले स्थानिक लोक आता सातत्यानं माध्यमांनी कव्हरेज केल्यामुळं या भागातील ज्या इलिगल झोपड्या आहेत त्या तोडल्या जातील या भीतीनं आता बोलायला देखील नकार देत आहेत. कारण देशभरामध्ये ज्या अनधिकृत झोपड्या आहेत त्या तोडल्या जातात, खास करून उत्तर प्रदेशमध्ये, असं इथले स्थानिक लोक खाजगीत बोलत आहेत. त्यामुळं तुम्ही आमची पाण्याची समस्या दाखवू नका असे देखील या ठिकाणचे लोक सांगताना पाहायला मिळत आहे. भाई साहब, पानी की तो टैंकर आ रहे हैं आप बोल रहे हैं, लेकिन यहाँ के लोगों को बाकी कौन कौन सी समस्या है?
यहाँ समस्या क्या है? यहाँ तो टॉयलेट की समस्या है और बिजली की समस्या है।
बीस साल से यहाँ पे कोई पानी के नल नहीं आए?
नहीं नहीं नहीं, कोई नल वल नहीं है। यहीं सरकारी नल थी, वो खत्म हो गई थी, बहुत पहले आई थी लाइन, उसमें आया था दो चार महीने चला था और लाइन डली थी कम से कम पैंतीस साल पहले, तब वो लाइन ख़त्म हो गई थी। उसमें भी पानी सूख गया था, आती नहीं थी, वो लाइन ही क्लियर नहीं थी।
Cameraman Anil sir, Shivaji Kale, Pudhari news, Delhi.